लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर आमच्यासोबत आहेत. जानकर साहेब, सर्वप्रथम मी आपलं J N C city न्यूजमध्ये स्वागत करतो. आम्हाला सांगा की या परभणी जिल्ह्याचीच उमेदवारी आपण का निवडली?
परभणी जिल्हा हा मराठवाड्यातला एक अविकसित जिल्हा आहे. या जिल्ह्यात तसं दहावीस वर्षापूर्वी फार मोठा म्हणजे मराठवाड्यातला एक चॅलेंजेबल जिल्हा होता, चांगला जिल्हा होता. पण इथल्या लोकप्रतिनिधीच्या गलतान कारभारामुळं इथल्या जिल्ह्याला जी ओसाड अवस्था आली आहे त्याला सुपीक करण्याच्या भूमिकेतून मी इथे एंट्री टाकलेली आहे. मी ह्या जिल्ह्याला आज ओळखत नाही. माझे जिल्हा परिषद माझ्या पक्षाचं खातं पहिलं परभणीला दिलं होतं, आमदाराचंही खातं मला दिलेलं आहे. त्यामुळे खासदारकीच्या खात्यासाठी देखील माझ्या प्रेमाच्या जनतेसाठी मी स्वतः इथं उमेदवारी जाहीर केली. इथं काय झालं, शेतीच्याबद्दल सिंचन कमी आहे, पिण्याच्या पाण्याची नीट सोय नाही, रस्ते नीट नाहीत किंवा इथं इंडस्ट्री नाही. एखादी एम I D सीचा मोठा प्रोजेक्ट पाहिजे होता, ती इंडस्ट्री नाही. एज्युकेशनच्या दृष्टीनं इंजिनिअरिंग कॉलेज म्हणा, हब काही कुठलीच सोय नाही. आणि दुसरी गोष्ट, इथं इंजिनिअरिंग नाही, ॲग्रिकल्चरच्या दृष्टीनं सिंचन नसल्यामुळं विजेचा पुरवठा योग्य नाही, रस्ता दळणवळण साधनं बरोबर नाही. अशा मेनी रेल्वे बऱ्याच ठिकाणून जाते या म्हणजे या माझ्या मतदारसंघातून, पण ते रेल्वेच्या स्टेशनची पाहिजे तशी सोय नाही. आणि रेल्वेच्या दृष्टीनं जी प्रोडक्शन करायला पाहिजे होती इथं त्या प्रकार नाही. आणि कृषी विद्यापीठ एक जमेची बाजू आहे, पण कृषी विद्यापीठामध्ये रिसर्च विंग फार कमी पडते आहे. संशोधन नवीन नवीन शेतकरी शेती आणि शिक्षण याचं संशोधन व्हायला पाहिजे, त्या दृष्टीनं इथं कमी पडल्यामुळं मला हे वाटलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथल्या पेशंटला हैदराबादला जावं लागते, संभाजीनगरला जावं लागते. आपल्या इथंच परभणीतच त्याच्यावर इलाज व्हावा या दृष्टीनं आरोग्याची सेवा मला ते करण्याची संधी मिळेल. आणि इथं सिंचनात पाच नद्या वाहतात, इथं एक येलदरीसारखं धरण आहे, याचं इव्हॉपरेशन जादा होतं या जास्त पाणी तापमान असल्यामुळं मराठवाड्यात सर्वात जास्त तापमान असलेला जिल्हा कुठला आहे तर परभणी आहे. आणि हे तापमान कमी करण्यासाठी, इन्व्हा इन्व्हायरमेंटल इफेक्ट कमी करण्यासाठी मला थोडंसं फॉरेस्टच्या दृष्टीनं झाडं लावण्याचं अभियान करावं लागेल. आणि इथं एखादी आपली फॅमिली, लहान मुलं घेऊन फॅमिली जर फिरायला जायचं म्हणलं तर स्पॉट कुठलाच नाही परभणीमध्ये, आणि तो मला इंटरनॅशनल एक स्पॉट बनवायचा आहे. समजा आपल्या आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी फॅमिली आलेली आहेत, नवीन जोडपं आहेत, लहान मुलं आहेत, एखाद्या गा गार्डनमध्ये जावं, एखादा धबधबा पाहावा, असं कुठलंच सेंटर नाही. आणि ती टुरिझमच्या माध्यमातून मी आणण्याचा प्रयत्न करेन. आणि जनतेला, युवकांना रोजगार मिळायचा. आज इथला युवक कुठं कामाला जातोय तर मुंबईला, पुण्याला, पिंपरी चिंचवडला, तो युवकाला इथंच काम मिळालं पाहिजे या दृष्टीचं इंडस्ट्रियलायझेशन मी करण्याचा प्रयत्न करेन. स्टार एम I D C आणि डायरेक्ट मोदी साहेबांशी माझं संबंध चांगला असल्यामुळं मोदी साहेबांना विनंती करेन की माझा मतदारसंघ मागास आहे आणि मागासाचा शिक्का गेला पाहिजे माझ्या परभणीचा, आणि एक सदन पार्लमेंटरी सीट बनली पाहिजे, ज्या ॲज लाईक बारामती आहे, वाराणसी आहे, रायबरेली आहे, त्या धर्तीवर गांधीनगर आहे, त्याच्या धर्तीवर जर माझ्या परभणीचा विकास झाला तर इथला शेतकरी सुखी होईल, कामगार सुखी होईल, युवक युवत्या सुखी होतील आणि सर्वांच्या दृष्टीनं एक जेवढा ज जिल्ह्याचा इन्कम सोर्स आहे, इन्कम कॅपिटल कसं वाढेल या दृष्टीनं मी प्रयत्न करेन. आज आता आत्ताच मी काही व्यापारी लोकांशी मिटिंग घेतली. व्यापाऱ्यांना एम I D C आली तर ह्या व्यापारात अजून वृद्धिगत होईल, प्लॉटिंगचा बिझनेस वाढेल. आज आम्ही शक्तिमार्ग माझ्या मतदारसंघातून चाललेला आहे, शक्तिमार्ग वाढल्यामुळे प्लॉटिंगचा बिझनेस वाढेल, त्या जमिनीला शेतकऱ्याच्या रेट पाच पटीनं दहा पटीनं वाढेल आणि त्यामुळे इथला शेतकरी सदन झाला, इथला कामगार सदन झाला, इथला युवक सदन झाला आणि एक आरोग्य ह्या शहराचं सुधारलं जाईल. आज पाहताना सारं the the खड्ड्यात परभणी आहे का परभणी खड्ड्यात आहे हे समजून येत नाही, ते बदललं पाहिजे. चेहऱ्यावर लोकांच्या धुलीकण यायला लागलेत, त्याच्यामुळं रोग व्हायला लागले. धूल धूलमुक्त मला परभणी शहर करायचं आहे. डेली पाणी स्वच्छ आणि शुद्ध पाणी परभणीकरांना मिळालं पाहिजे. जसं पिण्याला पिया मिळालं पाहिजे तसं माझ्या माई काळी माई शेती आहे माझ्या, त्या शेती देखील सिंचनाखाली आली पाहिजे. आणि जंक्शन एवढं परभणीचं भारी आहे, पूर्ण्याचं भारी आहे की मला नॉर्थ इंडियात देखील माझा सब्जी भाजीपाला आम्ही ट्रा एक्सपोर्ट करू शकतो, फॉरेनला देखील एक्सपोर्ट करू शकतो. अशा लेवलचं जर कोल्ड स्टोरेज चेन उभा केली ॲग्री ॲग्री ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटची सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सबसिडीनं, तर इथं रोजगार चांगला वाढेल, इथली व्यापारपेठ चांगली सुधरेल आणि ज्यावेळेस व्यापारपेठ सुधरेल तेव्हा इथं आपल्याला five star M I D C करता येईल. फाईव्ह स्टार एम I झाल्यावर मोठमोठे इंडस्ट्रियलिस्ट कॉर्पोरेटर इथे येतील आणि कॉर्पोरेट इथं आल्यामुळं इथलं आपलं इन्कम कॅपिटा वाढेल, आमच्या मुलांची इन्कम सोर्सेस वाढेल. आणि ज्यावेळेस माणसाचा पैसा असतो तेव्हा ते आपल्याला सर्वांना भलं करता येतं. आज आमच्या माणसाला जर आजारी पडलं तर दवाखान्यात पैसे मिळत नाही, मुलीचं लग्न आलं तर लग्नाला पैसे नाहीत, म्हणजे जो शिक्षण करायचं असेल तर शिक्षणाला पैसे नाही. मग त्यामुळं क्ल कलेक्टर व्हायच्या ऐवजी आमची मुलं क्लार्क व्हायला लागली, कमिशनर व्हायच्या ऐवजी आमची मुलं पोलीस व्हायला लागली आणि खासदार व्हायच्या ऐवजी आमची पोरं सरपंच व्हायला लागली. मग ही व्यवस्था कुठेतरी बदलली पाहिजे. म्हणूनसाठी माझं विजन असं आहे की माझी परभणी, मी परभणीतच राहणार आहे. आमचे विरोधक मित्र म्हणतात की महादेव जानकर सातारचा आहे, मी इथंच राहणार आहे, इथंच बंगला बांधणार आहे आणि मी इथंच स्थायिक होणार आहे. ज्यावेळेस माझं सेशन असेल पार्लमेंटचं त्यावेळेसच मी दिल्लीत असेल, पक्षाचं काम असेल, तर बहुतांशी वेळ मी परभणीतच घालवणार आहे. त्यामुळे माझा पार्लमेंटरी मतदारसंघ हीच माझं आई वडील भाऊ बहीण सर्व माझे हीच राहतील, माझा हेच प्राण राहील. जी माणसं माझ्यावर आता मी बघतोय दहा दिवस झालं पैसे देतात, प्रेम करतात, म्हणजे एवढं प्रेम चाललेलं आहे, पैसेसुद्धा मला लोकांनी दिलं, तर त्याचे उतराई करण्याची मला संधी परभणीकर देतील. तुमचं व्याजासह मी पुन्हा परतफेड परभणीकर मतदार बंधवाची करीन. रस्ते, लाईट, वीज या साऱ्या गोष्टी मी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करीन. ह्याच परभणी माझ्या मतदार बंधुबाईंना माझ्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.